हिंगोली येथे ओबीसी जनमोर्चाची शासकीय विश्रामगृहामध्ये बैठक पार पडली. यामध्ये मराठा समाजाला देण्यात येत असलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे, तसेच ओबीसीमध्ये मराठा समाज करत असलेली घुसखोरी थांबवण्यात यावी, यासह विविध मागण्यांसाठी ओबीसी समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढून प्रशासनाला विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आले. आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी याबाबतचा आढावा घेतलाय, पाहूयात.
आम्हाला अंधारात ठेवून आमच्यावर घाला घातलेला आहे. वारंवार म्हणत होते की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. धक्का लावला नाही तर आमच्या ओबीसीच्या घरावर तुम्ही बॉम्ब टाकून टाकलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणचा ओबीसी समाज संपूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे, देशोधडीला लागलेला आहे. आणि 90च्या पूर्वी जी काही गुलामगिरी होती त्या गुलामगिरीच्या खाईमध्ये या महाराष्ट्र सरकारने आम्हाला लोटलेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन दिलंय, हा GR त्वरित रद्द करा. बोगस प्रमाणपत्र जे काही काढलेले आहे त्यांनी काढत आहेत त्याला त्वरित त्या ठिकाणी आळा घाला. हे जर झालं नाही तर येणाऱ्या 5 तारखेच्या नंतर संपूर्ण या जिल्ह्याचे आमदार असतील, खासदार असतील किंवा महाराष्ट्रातले आमदार, खासदार, मिनिस्टर असतील, त्यांच्या घराच्या बाहेर आम्ही ढोल बजाव आंदोलन करणार आहोत. बोंबला मोर्चा आम्ही या ठिकाणी कचेरीवर काढणार आहोत. त्याचप्रमाणे रस्त्यावरची लढाई आणि कायदेशीर लढाई आम्ही या ठिकाणी ओबीसी समाजाच्या वतीने त्या ठिकाणी लढत आहोत.
त्याला तुम्ही स्वतंत्र आरक्षण द्यावं, त्यांची जेवढी संख्या आहे, आम्ही म्हणले की पूर्ण महाराष्ट्राची जातीय जनगणना करावं. मग ओबीसी किती, SC किती आणि ST किती, जसं बिहार सरकारने केलं तशी जातीय जनगणना शासनानं ताबडतोब करावी. आणि 16 फेब्रुवारीपर्यंत जे काही त्यांनी ऑब्जेक्शन मागवलेले आहे त्याच्या पूर्वीच महाराष्ट्र सरकारनं हा GR रद्द करावा, अन्यथा हिंगोली जिल्ह्यातील सर्व ओबीसी बांधव हे आज फक्त निवेदन द्यायला आलेले आहेत, पण याच्यानंतर आम्ही ठरवलेलं आहे, मग आम्ही जेल भरो करणार, रास्ता रोको करणार, शासनाच्या या ठिकाणी जे काही अधिकारी असतील आम्ही त्यांनाही घेरा घालणार आणि या हिंगोली जिल्ह्याचे खासदार असतील, मग हेमंत पाटील असतील, या जिल्ह्याचे तिन्ही आमदार असतील, मग ते तानाजी मुटकुळे असतील का मग नवघरे असतील का संतोष बांगर असेल, यांना पण आम्ही विनंती करणार की आपण शासनाकडे कळवावं आणि ओबीसीचे जे काही होणारा जे काही अन्याय आहे, मग आमचं ओबीसीचं सरकारी नोकऱ्यातले, शिक्षणातले आणि राजकीय आरक्षण 27%, 65% लोकांना 27% आरक्षण आहे, त्याचं संरक्षण करण्यासाठी लोकप्रतिनिधींना पण आवाज उठवावा या माध्यमातून आम्ही या ठिकाणी विनंती केलेली आहे आणि कलेक्टरला सांगितलेलं आहे की आमच्या जर मागण्या या मान्य नाही झाल्या तर येत्या 15 दिवसाच्या नंतर आम्ही हिंगोली जिल्ह्यामध्ये मग आचारसंहिता असू दे, निवडणूक लोकसभेची लागू द्या, आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. आणि ओबीसीची संख्या जी या जिल्ह्यामध्ये आपण सुद्धा मोजलेली आहे तेवढ्याच प्रमाणे आम्ही महिलांसोबत, आमच्या लेकरा बाळांसोबत आम्ही रस्त्यावर या कलेक्टर ऑफिसवर उतरणार, तहसीलला उतरणार, आमदार खासदार आणि या ठिकाणच्या पालकमंत्र्यांच्या पण घरासमोर आम्ही तीव्र आंदोलन करणार, असा आम्ही या ठिकाणी ओबीसीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही शासनाला आणि प्रशासनाला इशारा दिलेला आहे.